नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर एका नवीन विभागाचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे, नवीन परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर त्या बाबतीतच हा व्हिडिओ असणार आहे. तर नेमकं कोणत्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालं आहे आणि नेमक्या डेट काय असणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया नेमकं वेळापत्रक कोणत्या डिपार्टमेंटचं जाहीर झालेलं आहे. तर आपण आहोत सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ऑफिशियल वेबसाईटला आणि सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं जे वेळापत्रक आहे ते आता जाहीर झालेलं आहे. त्यांनी ते जाहीर केलं आहे की कधीपासून पेपर होऊ शकतात, तर तेच वेळापत्रक आपण आज बघणार आहोत. तर आपण इथे बघू शकत आहात, इथे लिंक आपल्याला दिसत असेल तर त्या लिंकवर क्लिक करून आपण ते डाउनलोड करू शकणार आहोत किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील ते वेळापत्रक अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकणार आहात. तर हे बघू शकत आहात आपल्यासमोर जे आहे ते टाईमटेबल डाउनलोड झालेलं आहे, एक्झाम शेड्यूल. तर एक्झाम ज्या आहे त्या पंधरा फेब्रुवारीपासून स्टार्ट होणार आहे. पंधरा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी या दरम्यान जवळपास सगळ्या पोस्टच्या एक्झाम तुमच्या कंडक्ट होणार आहेत, सगळ्या पोस्टच्या एक्झाम होणार आहेत. सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने जेवढ्या पोस्टसाठी एक्झाम काढलेल्या होत्या, ॲडव्हर्टाइजमेंट जेवढ्या पोस्टसाठी होती त्या सगळ्या पोस्टच्या एक्झाम या तीन दिवसांमध्ये होणार आहेत, पंधरा, सोळा आणि सतरा फेब्रुवारी या दरम्यान. तर पंधरा तारखेला जे आहे शिफ्ट एकमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर क्लास थ्रीचं हे पेपर असेल, त्यानंतर वेटरनरी सर्जन क्लास वन यांचा पेपर असेल. त्यानंतर शिफ्ट दोन जे आहे तर शिफ्ट दोनमध्ये आपल्याला असणार आहे assistant garden superintendent class three, त्यानंतर assistant labour welfare public relation officer, त्यानंतर असिस्टंट लॅबोरेटरी टेक्निशियन, त्यानंतर biologist, chief fire officer, midwife, त्यानंतर pipe fitter, stenotypist class three, tracer class three. त्यानंतर शिफ्ट तीनमध्ये जे आहे इन्व्हायरमेंट कन्झर्वेशन ऑफिसर, त्यानंतर फायर इंजिन मेकॅनिक, त्यानंतर ज्युनियर इंजिनियर, त्यानंतर ज्युनियर इंजिनियर ऑटोमोबाईल पहिले आर्किटेक्ट, त्यानंतर ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल, त्यानंतर लॅबोरेटरी टेक्निशियन क्लास थ्री. तर अशा पद्धतीने पंधरा तारखेचं शेड्यूल जे आहे ते अशा पद्धतीने असणार आहे तीन शिफ्टमध्ये. त्यानंतर सोळा तारखेचं बघूया आपण. सोळा तारखेला शिफ्ट एकला जे असणार आहे पंप ऑपरेटर असणार आहे, त्यानंतर सोशल डेव्हलपमेंट ऑफिसर असेल, त्यानंतर स्पोर्ट्स ऑफिसर क्लास वन असेल. त्यानंतर सोळा तारखेची जी शिफ्ट दोन आहे त्यामध्ये केमिस्ट क्लास थ्री असेल आणि clerk clerical typist class three असणार आहे. त्यानंतर शिफ्ट तीन म्हणजे सोळा तारखे शेवटची शिफ्ट जी आहे त्यामध्ये सिक्युरिटी गार्ड क्लास फोरची जी पोस्ट आहे ती असेल. त्यानंतर women and child development officer class two administrative services, तर यांचं जे आहे ती एक्झाम असणार आहे. तर सोळा तारखेला एवढ्या पोस्टची एक्झाम असेल. त्यानंतर सतरा तारखेचं शेड्यूल जे आहे ते अशा पद्धतीने असणार आहे, आपण बघूया. शिफ्ट एकला जे आहे फायरमन क्लास फोर, त्यानंतर junior engineer, junior engineer mechanical आणि सिव्हिल या दोघांचे असेल. त्यानंतर नेटवर्क इंजिनियर, त्यानंतर शिफ्ट दोनमध्ये जे आहे असिस्टंट ज्युनियर इंजिनियर, त्यानंतर फिल्टर इन्स्पेक्टर क्लास थ्री, त्यानंतर गार्डन सुप्रिटेंडंट क्लास वन. तर अशा पद्धतीच्या परीक्षा ज्या आहेत त्या असणार आहेत. तर आपण सगळ्या पोस्टच्या परीक्षा बघितल्या, नेमकं कोणत्या तारखेला कोणत्या आहे. तर पंधरा ते सतरा तारखेदरम्यान, पंधरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान या परीक्षा होणार आहेत. त्यामुळे ज्या कोणाच्या परीक्षा असतील त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कोणाकोणाच्या परीक्षा आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जे ॲडमिट कार्ड आहेत ते तुम्हाला जवळपास सात दिवस किंवा दहा सात ते दहा दिवस अगोदर ॲडमिट कार्ड येऊन जातील, त्यामुळे काळजी करायची नाही आहे. ॲडमिट कार्डबद्दल काही प्रॉब्लेम असतील किंवा मग ॲडमिट कार्ड येतीलच लवकर. ॲडमिट कार्ड आले की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बघायला मिळेल. आणि अपडेट काही असतील त्या टेलिग्राम चॅनलला देखील येत असतात, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला तर येतच असतात. तर चला भेटूया पुढच्या अशा नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. All the best.